होय होय होय. हा, बस झाला धरण.
हो का, अशी भांडायला लागले बघा ही. हो का, ही भाऊंच्या बरोबर, आजोबांच्या बरोबर भांडती बघा, आहे का? आणि हे बघा, उलट्या दिशेने प्रवास.
वरपर्यंत जातो तो.
हा ना? हो हो, कळलं. चला, उलट बघू नका, उलट माकड. चला. ऐ! ऐ! हा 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 हा.
सोड सोड त्याला.
अहो, सरकून खाली असं. बर, जा जा, चल चल चल.
आता घसरगुंड्यावर घसरणारच तुम्ही.
उलटा घसरला.
तो तसंच पडतोय, तरी पण वरती चढतोय.
का बरं बंद? अहो म्हणा, आता तर खेळवले आम्ही.
नाही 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 नाही.
बसायचं इथे या.
तो काका, तो काका आलं.
बसायचं.
अयो, कुलूप लावायला लागलं. चला बरं, एवढी घसरगुंडी त्याला घेऊ दे की. आणि दुसरा बारका बाळ <laughs> आलं. आहे की नाही होय?
चला बा, बंद करायला लागले, चला.
चला, बंद करायला लागलेले आहेत गेट. आणि आता तुम्हाला सगळ्यांना एकदा दाखवते, ही आहे माझी प्राथमिक शाळा
कोणतं?
जिथे मी शिकलेली आहे, आदर्श प्राथमिक विद्या मंदिर विटा. असा शाळेचा परिसर जो पहिला नव्हता असा, पण आता खूप डेव्हलप झालेला आहे मस्त. चला, मंदिरात जाऊयात ना. चला की, आता पलीकडेच मंदिर आहे. गुरुवार गुरुवार पण नाही, आपण नाही खाल्लं, पोरांनी खाल्लं ना.
आंबा खाल्लं ना?
आता आम्ही आलेलो तिथल्या दत्त मंदिरात, अगदी शेजारीच आहे ते. इथं उघडा येते का उघडायला? हा हा.
बस झालं अगं. एवढं जातात मग. एवढी गाडी नाही की आपल्या घरात. चल.
चला.
अगं बस झालं, एवढी गाडी नाही की आपल्या घरात, चल.
<laughs> चला, आता मंदिरात जाऊया. देवाच्या पाया पडायला आलोय बाळा, इकडे या या. समस्त असं मंदिर आहे, कुलूप आहे मंदिरातच.
पाया पडा, जय करा, जय करा बाळा, बाबांच्या बरोबर देतो उभा राहून. जय कर, जय कर तिथं, जय कर दादू, जय, जय करा, जय बाप्पा करा,
जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर.
जय बाप्पा. ओके, जय बाप्पा.
या आता इकडं.
तिथं आहे का काही टिक्का लावायला? काहीच नाही ना. पहिल्यांदा मंदिर ना बंद होतं, त्यावेळेला त्या काकांनी येऊन, त्यांची पण संध्याकाळची पूजा असते, तिथली साफसफाई करायला येतात, पूजा करायला येतात, तर ते त्यांनी पण टायमिंगला येऊन दरवाजा उघडला आणि आम्हाला छान दर्शन मिळालं. मग आम्ही त्यानंतर मग दर्शन घेऊन व्यवस्थित घरी आलो. एकीकडे शिजते वरण, एकीकडे काय चालू आहे हा भात, भात लावला आणि एकीकडे तयारी.
ते हा इकडं घातलं.
वेगळ्या पद्धतीची भाजी आहे बघा पावट्याची. मी तर अशी काही करत नाही. काय काय टाकलंय सर? लसूण खोबरं कुट्ट आहे आणि तिखट मीठ.
लसूण खोबरं सगळं, चटणी मीठ गरम मसाला हळद.
असं आपण भरलं वांग करतो तसं का केलं याला?
बघ किती छान लागते. मी पण दुसऱ्या.
जे आता मिश्रण केलं होतं ना ते फक्त तेलात टाकले बरं का, आणि तेलात हलवायचं बस. एवढी इझी रेसिपी आहे ना, मी पण पहिल्यांदाच बघते. बघू आता कशी लागते ना, भाजीचा रिव्ह्यू देणार तुम्हाला मी, कारण मी कांदा टोमॅटो घालून करते बरं का नेहमी, अशी करत नाही कधी सुद्धा. थोडीच भाजी करायची ना आपल्याला,
पण करायचं ना.
पण भातावर वरण आहे त्याच्यामुळे पुरून जाईल. मला वाटलं भातावर काय घेणार परत, पण वरण असल्यामुळे पुरून जाईल, तर काय टेन्शन नाही.
कशाला राहून दे, कशाला पाहिजे?
शेंगदाणा अगं तिला राहिला की शेंगदाणा, ते काय हेडफोन घालून काय फिरते तू? चालाय का हो तुमचा मावशी हेडफोन?
बर.
होय हो, बंद हेडफोन घेऊन फिरताय. गेली ते.
नाही घातल्यास बघ.
अगं हो काय, तेल लय घातलं नाही ना. आणि आता बघा ही भाजी तयार आहे. भाजी एवढी छान झाली आहे, खरंच टेस्ट खूप छान होती बरं का. असाच रिव्ह्यू देत नाही, खूप छान टेस्ट होती आणि एवढी झटपट झाली ना, एकदम भारी. तुम्ही जर करत नसाल तर करून बघा, आणि मी करत नव्हते त्यामुळे मी नक्की करून बघणार आहे ही भाजी. आणि एवढ्या पटापट झाली ना की काय बोलायलाच नको. तर त्यानंतर इथं मुलांच्यासाठी मिठाचं वांगं होतं. मुलांच्या बरोबर आम्हाला सुद्धा खूप जास्त आवडतं वहिनीच्या हातचं मिठाचं वांगं, छान करते ती. आणि एका बाजूला मुलांच्यासाठी वरण केलं होतं. तर अशा पद्धतीने आमचा बेत होता. आणि आता ताटं वाढायला घेते, तर पटापट ताटं वाढून जेवण करतो. नेहमीच आमचा 8-8:30चा टायमिंग झाले. आणि चला भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. बाय.